शक्तीपीठ महामार्ग प्रचंड न्यूजमध्ये आहे, त्यातला आता विरोध पण मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. आपल्याला या शक्तीपीठ महामार्गाबद्दल संपूर्ण माहिती घ्यायची आहे. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, शक्तीपीठ महामार्ग हा नागपूरला गोव्याशी जोडणार आहे. आता या पूर्ण लेक्चरमध्ये आपण परीक्षेसाठी जी महत्त्वाची माहिती आहे ती बघणार आहोत. आपल्या परीक्षेला काय काय आवडतं, तर शक्तीपीठ महामार्गाची टोटल लेंथ किती आहे, त्याला कोण तयार करतंय, किंवा मग <clears throat> याच्यामुळे होणारे फायदे काय काय आहेत. 2025 MPSC राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, तर मग शक्तीपीठ महामार्गाचे आपल्याला फायदे माहिती पाहिजे आणि शक्तीपीठ महामार्ग हा का अडकलेला आहे, त्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत, समस्या काय आहेत, हे आपल्याला व्यवस्थित माहिती पाहिजे. सगळ्या अँगलने या लेक्चरमधनं त्याला बघण्याचा प्रयत्न करूया. शक्तीपीठ हे नाव का दिलेलं आहे, त्याचे फायदे काय, मग हा प्रकल्प वादात का अडकलेला आहे, चला जाणून घेऊया. याला MSRDC maintain करणार आहे. समृद्धीला सुद्धा MSRDCच मेंटेन करत आहे. मी रिसेंटली समृद्धीवरती ट्रॅव्हल केलेलं आहे, संगमनेरपासून ते नागपूरपर्यंत. मी तुम्हाला सांगू शकतो की मला खरंच वाटत नव्हतं की भारतात अशा प्रकारचा रस्ता तयार होऊ शकतोय. खूप छान रस्ता आहे तो, जबरदस्त आहे. असा एक्सप्रेसवे झाला, ऑफकोर्स कनेक्टिव्हिटी छान होणार आहे. आणि ह्याच्यात काही प्रॉब्लेम्स आहेत जे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. हा महाराष्ट्रातला तिसरा एक्सप्रेसवे असणार आहे. पहिला मुंबई पुणे, त्याला यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव दिलेलं आहे. MPSC विचारलेला प्रश्न किती किलोमीटरचा आहे, तर तो 93 किलोमीटरचा आहे MPSCच्या प्रश्नाचं उत्तर. मात्र आता मिसिंग लिंक तयार झाला तर काही किलोमीटर कमी जास्त होऊ शकतात त्यात. दुसरा samrudhhi mahamarg, समृद्धी महामार्गाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं गेलेलं आहे. आणि तिसरा जर तयार झाला तर शक्तीपीठ असणार आहे. हा 802 किलोमीटरचा आहे, प्रस्तावित आहे, त्याच्यामुळे याच्यात काही किलोमीटर कमी किंवा जास्त होऊ शकतात. हा महाराष्ट्रातला सर्वात लांब एक्सप्रेसवे असणार आहे तयार झाला तर, परत एकदा बोलतोय मी. नेक्स्ट, मग आता हा कोणकोणते शहरं जोडतोय बघा. नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, kolhapur, सिंधुदुर्ग आणि पात्रादेवी हे सर्वात शेवटचं ठिकाण असणार आहे, that is गोव्यामधलं. मित्रांनो, मी Saurabh Sonawane, तुमचं सर्वांचं स्वागत. मी PW वरती सुद्धा शिकवतो. आता तुम्हाला जर माझे हे सगळे सत्र बघायचे असतील तर करण्याचं काम आहे की पटकन आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या टेलिग्रामची लिंक तिथे दिलेली आहे, तिला जॉईन करून घ्या. तुम्हाला जर व्हॉट्सॲपवरती हे सगळे नोटिफिकेशन्स हवे असतील माझ्या लेक्चर्सचे, करण्याचं काम आहे पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की मला माझ्या ह्या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती पिन करा, तुमचं नाव.
आणि तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट, या दोन गोष्टी मला नक्की पाठवा. मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ॲड करेन. Let's start, आपल्या सत्रावरती जाऊया. मग आता हा 6 लेनचा असणार आहे. 6 लेन म्हणजे मग आता इकडनं अशा 3, इकडनं अशा 3. हा प्रवेश नियंत्रित असणार आहे. याचा अर्थ काय, तर जर समजा तुम्ही संगमनेरला समृद्धी एक्सप्रेसवेवरती चढलात तर तिथे चढतानाच तुम्हाला टोल आहेत. मग आता तुम्ही कुठेही उतरा, वर्ध्यात उतरा किंवा नागपूरला उतरा किंवा मध्येच तुमची इच्छा झाली शिर्डी बायपासलाच उतरायचं उतरा, काय प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही जिथं उतरलात तिथं तुम्हाला टोल भरायचा आहे. मध्ये कुठेतरी थांबून तुम्हाला टोल नाही भरायचा, तुम्हाला डिरेक्टली जिथे तुम्ही थांबतात तिथेच तुम्हाला टोल भरायचा आहे. ठीक आहे, खाली उतरायला जागा करून दिलेल्या आहे तुम्हाला, तिथनं खाली उतरा, टोल भरा, बाहेर पडा. आणि जसं मुळात हायवेजला आपण कुठेही मध्ये घुसू शकतो तसं इथे नाहीये, इथे हा स्ट्रेट हायवे असणार आहे. नेक्स्ट एक्सप्रेसवे हा वर्धा जिल्ह्यातल्या पवनार इथून सुरू होणार आहे. 3 शक्तिपीठांमधनं तो जातोय. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी आणि मग पात्रादेवी. त्यामुळं मग आता 3 शक्तिपीठांना तो जोडतोय म्हणून मग नाव देण्यात आलं शक्तिपीठ. शिवाय अजून 2 गोष्टी महत्वाच्या, 12 ज्योतिर्लिंगांमधले 2 ज्योतिर्लिंग ह्या एक्सप्रेस वे वरती पडणार आहे, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ हे 2 ह्याच एक्सप्रेस वे वरती पडणार आहे. कनेक्टिव्हिटी बघा, तुम्ही आपल्या मम्मी पप्पांना सांगाल चला गोव्याला फिरायला, आपले मम्मी पप्पा लय हाणतील. वरच तुम्ही आपल्या मम्मी पप्पांना सांगितलं चला आपल्याला ज्योतिर्लिंग करायला जायचे, ते 2च्या ऐवजी 4 बॅगा भरतील आणि वरनं हे पण म्हणतील मी खर्च करायला तयार आहे, तू फक्त चल. हा फरक आहे. आपल्याकडे होली टुरिझम या गोष्टीला मोठा प्रेफरन्स दिला जात असतो. त्यामुळं मग आता ह्या एक्सप्रेसवेने फायदा हा होणार आहे की ज्या महत्वाची दैवस्थान आहेत ती जोडली जाणार आहेत. एस्पेशली मराठवाड्याचा विकास या एक्सप्रेसवेमुळे होऊ शकणार आहे. फायदे तर आता विदर्भ, मराठवाडा, कोकण हे 3 महत्वाचे भाग आहे आणि उत्तर goa यांना सामाजिक आणि आर्थिक विकासाला फायदा होणार आहे. ऑफकोर्स सगळ्यात पहिला फायदा आहे तो म्हणजे व्यापार. भारतात 4 महत्वाचे असे पोर्ट आहेत जिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयर्न ओर एक्सपोर्ट होतं. सर्वात पहिल्यांदा इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये रेड्डी नावाचं बंदर आहे, पुढे गोव्यामध्ये मार्मा गोवा नावाचं बंदर आहे, बरोबर ह्याच्याच खाली कर्नाटकामध्ये मँगलोर नावाचं पोर्ट आहे. आणि जर आपण इकडे इथं झाली आता सगळी पश्चिम बाजू, जर आपण पूर्वेच्या साईडला गेलो तर मग इकडे वायझॅक आहे. तर आता ते मार्मा गोवा नावाचं बंदर आहे तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयर्न ओर्स आणि मिनरल्स यांचा एक्सपोर्ट होतो. सर्वात पहिला फायदा हा होणार आहे की छत्तीसगड, तिकडं नागपूर, गोंदिया, भंडारा हा जो मिनरल्सचा मोठा बेल्ट आहे तिथून मिनरल्स डिरेक्टली ट्रक्समध्ये अपलोड होऊ शकतील गोव्यापासनं जाऊ दे भूर. पहिला व्यापाराला फायदा होणार आहे. गोव्यातला मार्मा गोवा बंदरामार्गे पश्चिम आशिया, युरोप, आफ्रिकेला माल जाऊ शकणार आहे. हा माल मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळं हे खनिज धातू, औद्योगिक उत्पादनं हे डायरेक्ट निर्यात आणि आयात ही पॉसिबल होणार आहे. त्याच्यामुळं नीट लक्षात घ्या, हे जे मुंबई बंदर आहे त्याच्यावरचा देखील ताण कमी होणार आहे. मार्मा गोवा तेवढंच व्यवस्थित विकसित होऊ शकेल. कनेक्टिव्हिटी चांगली झाली तर ऑफकोर्स त्याचा फायदा होणार आहे. पर्यटन, I told you की 2 ज्योतिर्लिंग आहेत, 3 शक्तिपीठ आहेत. पर्यटन, ओली टुरिझम मोठ्या प्रमाणामध्ये इथे येणार आहे. शिवाय गोवा आपल्याकडे एक्सप्लोअर करणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये, मराठवाडा, तिकडे विदर्भ, त्यांची डायरेक्ट गोव्याशी कनेक्टिव्हिटी होऊ शकणार आहे ह्या एक्सप्रेस वेनुसार. Let's go to goa, आहे की नाही? Welcome to goa Singham direct होऊ शकणार आहे. आता प्रवासाचा वेळ आणि अंतर कमी होणार आहे. जरा तुम्ही नीट बघा की प्रवासाचा वेळ आणि अंतर कितीने आणि कसा कमी होणार आहे. जिथं 18 ते 20 तास लागतात तो वेळ कमी होऊन डायरेक्ट 7 ते 8 तासांवरती येणार आहे. आणि हे 1110 किलोमीटरचं अंतर 802 किलोमीटरवरती येणार आहे. मी स्वतः समृद्धी एक्सप्रेसवेवरती गाडी चालवली, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की दिस is possible. मला स्वतःला वाटत होतं की हे असं 500 किलोमीटर डायरेक्ट अंतर दिसतंय, हे काय येड्यात काढतात, 4-5 तासांमध्ये होऊ शकतंय, खरंच पॉसिबल आहे. तुमच्याकडे गाडी चांगल्या क्वालिटीची असेल तर मग झालंच, क्रूज कंट्रोलवरती गाडी टाकायची. फक्त आता नीट तुम्ही आपलं स्टेअरिंग धरा, आणि सजग राहा, गाडी 100 120 100 120 व्यवस्थित चालू शकते. त्यामुळं हे पॉसिबल आहे, याला तर मी समर्थन नक्की करतो. नवीन रोजगारांची निर्मिती होईल. ऑफकोर्स रस्ते तयार झाले तर तिथे नवीन रोजगार येणारच येणार. मराठवाड्याचा विकास, बीडमधनं हा एक्सप्रेसवे जातो आहे, तुम्ही विचार करा की तिथं विकासाची किती गरज आहे. आता आपण बीड प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये बघतोय. मला इतर कोणाचंही कसंही त्याच्यामध्ये नाव घ्यायचं नाही आहे, पण तिथे खरंच विकास पोहोचण्याची गरज आहे, तिथे तो विकास पोहोचणार आहे. उत्तर भारताकडनं goa कडे येणारी वाहतूक याच मार्गे येईल, परिणामी स्थानिक व्यापार सुधारणार आहे. kolhapur, मी स्वतः kolhapurच्या फूडचा दिवाना आहे. माझा जन्म मूळ नाशिकचा, असतो मी पुण्यात, पण मला kolhapurची vada misal प्रचंड आवडते. मी नॉनव्हेजमध्ये फक्त फिशच खातो, पण पांढऱ्या रशाचा मी शौकीन आहे, पण तो जर kolhapurचा असेल तर. kolhapur कराडमध्ये जी चपाती मिळते तिला आपण पोळी म्हणतो, ती इतर कुठेच नाही भेटू शकत. हे आपली जी खाद्य संस्कृती आहे ती अख्ख्या भारताला कळू शकणार आहे. kolhapurला आपण खरंच दुधामादाचा प्रदेश म्हणू शकतो. त्याचा जो झालेला विकास आहे तो पेनिट्रेट होऊ शकतोय, पण बरोबर ह्याच्या विरुद्ध याला विरोध का होतोय त्याकडे बघणं पण गरजेचं आहे. ज्याच्या केंद्रस्थानी पश्चिम महाराष्ट्र आहे, विरोध हा पश्चिम महाराष्ट्रातनं आणि तो मोठ्या प्रमाणात आहे, खास करून kolhapur जिल्ह्यातनं. का कसं, चला आपण जरा जाणून घेऊया. मग आता खूप आव्हान आहेत आणि खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, विरोध होतात, का होतात आहेत? पहिला महत्वाचा मुद्दा, पश्चिम महाराष्ट्रात भूसंपादनाची समस्या. तुम्ही आत्ता त्या फार्मरला, शेतकऱ्याला म्हणतात चल हे 50 लाख रुपये ठेव, जमीन दे. हे तुम्ही मराठवाड्यामध्ये म्हटलं असतात it's okay, पण kolhapurमध्ये त्याच माणसाला त्याच जमिनीतनं वर्षाकाठी 7, 8, 9, 10 लाखाचं पीक येतंय, तो कशाला तुम्हाला जमीन देईल? तो म्हणेल माझी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, मी कशाला तिला मारू, मला नाही पाहिजे तुमचे पैसे, ठेवा तुमचे तुम्हाला. हे दुधामादाचा प्रदेश आहे, तुम्ही जे पैसे त्याला देतात ते भूसंपादनासाठी ते योग्य नाही आहेत, पहिली महत्वाची गोष्ट. दुसरं, पर्यावरणाची चिंता. हा सगळा महामार्ग जिथनं जातोय तिथनं मोठ्या प्रमाणामध्ये आता झाडं हटवावी लागणार आहेत. खरं तर एक कनेक्टिव्हिटी kolhapur सांगली सोलापूरपर्यंत झालेली आहे, तिलाच पुढे स्ट्रेच करत सोलापूरवरनं पुढे न्यायचंय, हे मी मान्य करतो. पण kolhapurच्या पुढे जिथून आपण सिंधुदुर्गकडे जातोय तिथे रस्ते बनवण्याचा मेजर प्रॉब्लेम आहे, वेस्टर्न घाट. याच्यावरती MMRDA ने लेटेस्ट प्लॅन आणलेला आहे, त्याच्यावरती चर्चा आता सध्या चाललेली आहे.
राजकीय आणि प्रशासकीय आव्हानं, हा मुद्दा बेसिकली राजकीय बनलेला आहे. तिथल्या लोकल लोकांचा विरोध आहे, त्याच्यामुळे मग स्थानिक नेते हे तुझी पार्टी माझी पार्टी, माझा विरोध तुझ्या लोकांचा विरोध, मग आता कोण लोकांची बाजू घेतं याकडे सरळ सरळ मुद्दा आहे. मधल्या काळामध्ये ह्याच्यावरती डायरेक्ट ब्रेक लागलेला होता, आता परत एकदा शासनानं काम चालू केलेलं आहे, त्याच्यामुळेच आपण हा व्हिडिओ बनवतोय. नेक्स्ट, kolhapur जिल्ह्यात पुराचा धोका. आता इथले तज्ज्ञ आणि स्थानिक लोकांचं हे म्हणणं आहे की ऑलरेडी पावसाळ्यामध्ये पंचगंगा तिला आलेला पूर आणि NH4 direct बंद होतो. kolhapur त जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर आधी पंचगंगेचा पूल ओलांडावा लागतो आणि जर मोठा पाऊस आला तर पंचगंगेचा पूलच बंद होतो, जाणारा रस्ताच डायरेक्ट बंद. तर तुम्ही हा एक्सप्रेसवे बनवतात, तुम्ही मध्ये जे ब्लॉकेज उभे करणार आहेत त्याच्यानं पुराचा धोका उद्भवू शकतोय असं तज्ज्ञ आणि स्थानिकांचं मत आहे. याच्यामध्ये आता ऑफकोर्स जे अजून तज्ज्ञ ज्यांना जास्त माहिती आहे त्यांची मतं घेणं ही जास्त गरजेची आहे आणि हे ती मतं लोकांपर्यंत पोहोचवणं पण गरजेचं आहे. याच्यात कोऑर्डिनेशनची पण मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. अपुरी नुकसान भरपाई, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की जी बाजार किंमत दिली जाते शेतकऱ्यांना ती किंमत योग्य नाही आहे. हे पश्चिम महाराष्ट्राबद्दलच मी बोलतोय, ठीक आहे. बाकी I don't think so की वरती काहीतरी इश्यू असावा. त्या लोकांना ऑलरेडी त्या जमिनीमधनं त्याच्यापेक्षा चांगलं उत्पन्न मिळतंय, त्या जमिनी त्यांनी शासनाला का द्याव्या, त्यातनं विरोध हा सर्वात महत्वाचा आहे. स्थानिक समुदायांवरती आर्थिक प्रभाव. एक्सप्रेसवे kolhapur शहरातील आणि खेड्यातील बायपास करेल, स्थानिक व्यवसायांना संभाव्य नुकसान होण्याची भीती आहे, त्यामुळे स्थानिक लोक रस्त्यावरती उतरलेत आणि ते म्हणतात आहेत की आता आम्ही हे होऊच देणार नाही, हे बघा तुमचं काय ते. सुपीक जमीन आणि उपजीविकेच्या संभाव्य नुकसानाअभावी, आता हा प्रश्न मुळात केंद्रस्थानी आहे की जी जमीन आमची सुपीक आहे तुम्ही तिला घेऊन टाकाल, त्याच्यावरनं एक्सप्रेसवे जाईल, इकडनं इकडनं तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट जमीन अडकवून ठेवायला झाला, आम्हाला त्याच्यातनं काहीच नाही करता येणार. मुळात म्हणजे हे रस्ते अशा प्रकारे बनवलेले आहेत की ह्याच्यावरती कोणाला ढाबा पण नाही टाकता येणार, थांबताच येत नाही ना तिथे, उतरायचं कसं आणि ढाबा कसं काय टाकायचा, थांबताच येणार नाहीये कोणाला. तर मुळात तो एक मेजर प्रश्न आहे. मग स्थानिकांचे रोजगार डायरेक्ट जाणार का, प्रश्न आहे खूप मोठा. तर आता विविध न्यूजपेपर्समध्ये विविध कटआउट्स याच्याबद्दल चालले होते, जरा एकदा त्यांना पाहण्याचा प्रयत्न करूया. ते लोकमतचं मला एक छान कटआउट आवडलं, तिथे विनय उपासनी हे जे मुख्य उपसंपादक आहेत त्यांनी छान छान पॉईंट्स ह्याच्याबद्दल दिलेले आहेत की 700 किलोमीटरचा मुंबई नागपूर एक्सप्रेसवे सुरू झाला. आता नागपूर ते goaच का, तर ह्याची काही उत्तर आहेत. नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि मध्यवर्ती शहर आहे. नागपूरमध्ये मुंबईला जाणारा रस्ता ऑलरेडी तयार झालेला आहे. आता तसाच goaचा जर तयार झाला तर त्रिकोणी कनेक्टिव्हिटी तयार होऊन जाईल महाराष्ट्राला.
नेक्स्ट, तूर्त नागपूर goa 1000 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यासाठी 21 तास लागतात. मधल्या शहरांचाही विकास त्याच्यामुळे होत नाही. शक्तीपीठ महामार्गामुळं हे अंतर पण कमी होईल आणि वेळ पण कमी लागेल. मग ह्याच्यातल्या गावांचा जो मॅप आहे तो त्यांनी खूप छान पद्धतीने दिला आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, kolhapur. हा एक मधला जो रस्ता आहे तो ऑलरेडी बनलेला आहे बरं का, एवढाच आहे पण तो मी गेलेलो त्याच्यावरनं सुद्धा. या तिन्ही प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील 30हून अधिक जिल्हे हे जोडले जाणार आहेत. महाराष्ट्रात त्रिकोण तयार होऊ शकतोय छानवाला. नेक्स्ट, औंढा नागनाथ, कारंजा लाड, महालक्ष्मीचं मंदिर, रेणुका देवीचं मंदिर, त्याच्यानंतर विठ्ठल रखुमाईचं मंदिर, हे सगळेच्या सगळे जोडले जाणार आहेत. खूप सारे भक्तिस्थानं त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर महामार्गाची लांबी किती, आता मी तुम्हाला सांगितलं हे अंतर डिफर करणार आहेत, कोणकोणतं आणि कशात कशात काय काय घ्यायचं हे अंतर त्याच्यामुळे डिफर करणार आहे. या महामार्गासाठी उभारणीसाठी लागणारा खर्च 75,000 कोटी रुपये हा अजून वाढू शकतोय, जितका लांब प्रकल्प जाईल तितका. 28 ते 29 पर्यंत हा मार्ग बनणं अपेक्षित आहे सरकारच्या दृष्टीनं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDC ह्याला उभारणी करणार आहे, ह्याच्याबद्दल तर आपण ऑलरेडी माहिती घेतलीच आहे. नेक्स्ट, एक अजून छान इथे मला पेपरची बातमी मिळाली, तिला घेऊन आलेलं. परत इथं टोटल लेंथ तुम्हाला ही व्हॅरी केलेली दिसेल सगळीकडे. ओके, कोणकोणत्या गोष्टी काय काय त्याच्यामध्ये येणार आहेत, परळी वैजनाथ, तुळजापूर, पंढरपूर, सिंधुदुर्ग खालीपर्यंत आपण जातो, सगळे तुम्हाला तिथं दिसतील. स्टार्टिंग पॉईंट हे पवनार असणार आहे बघा, वर्ध्यामध्ये दिसतंय इथे पवनार, वर्धा डिस्ट्रिक्ट. ओके, आणि एंडिंग पॉईंट पात्रा देवीचं मंदिर आहे जे की नॉर्थ गोव्यामध्ये आहे. ठीक आहे, तर हे महालक्ष्मीला, तुळजाभवानीला आणि पात्रादेवीला ते जोडणार आहे, त्यामुळं मग शक्तीपीठ आपण त्याला नाव दिलेलं आहे. जे की अर्लियर 21 तास लागायचे ते डिस्टन्स डायरेक्ट 8 तासांवरती येणार आहे. That's why हा एक्सप्रेस वे जो आहे तो आपल्यासाठी गरजेचा आहे असं ते म्हणतात. त्यात अभ्यासाच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की मग आता वे अहेड 2025चा अभ्यास करत असताना त्याच्यावरती उपाययोजना काय येऊ शकते. इलिव्हेटेड एक्सप्रेस वे, खर्च वाढणार आहे पण मग त्याचा फायदा पण आहे की ठीक आहे, खाली प्रॉब्लेम्स आहेत ना, एलिव्हेटेड तयार करून टाका, ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासाठी खर्च वाढेल पण ठीक आहे, तो तयार होऊ शकतोय. खालची जमीन जेवढी तुम्हाला घ्यायची तेवढ्या त्याच्यापेक्षा मग कमी घेता येईल तुम्हाला. मग दुसरं अजून शेतकऱ्यांबरोबर व्यवस्थित कम्युनिकेट करणे, त्यांना फायदे समजावून सांगणे, ज्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात आहे त्यांना फ्युचरसाठी काहीतरी गोष्टी प्रदान करणे जेणेकरून त्यांना फायदा होईल की त्याच एक्सप्रेसवेला बाबा तुझं जमीन खूप मोठी आहे, तुझं नुकसान खूप मोठं आहे, तर मग ठीक आहे तुला त्या एक्सप्रेसवे पाशी एखादा पेट्रोल पंप मी अलोकेट करून देतो, चार्जिंग पॉईंट आता नवीन गाड्या येणार आहेत तर चार्जिंगचे पॉईंट अलोकेट करून देतो, CNG मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे तर काहींना आपण CNG उपलब्ध करून देऊ शकतो किंवा काहींना हॉल्टिंग स्टेशन्स उपलब्ध करून देऊ शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण उपलब्ध करून देऊ शकतोय.
त्याच्यानंतर मग जर समजा एखाद्याचं नुकसान हे कमी प्रमाणात होतंय तर मग त्याला जर आपण चांगल्या प्रमाणामध्ये पैसे देऊ शकलो तर मग काय होऊ शकतंय. कम्युनिकेट करणं शासनाने खूप जास्त गरजेचं आहे की आपण त्यासाठी काय करू शकतो किंवा काय नाही करू शकत आहे. ऑफकोर्स जी रक्कम शासन ही विदर्भात देतंय ती मराठवाड्यामध्ये वेगळी असणार आहे आणि जी मराठवाड्यात दिली जाणार आहे त्याच्यापेक्षा कैक पटीनं कमी किंवा जास्त ही इतर रिजन्समध्ये असू शकते. इकोलॉजिकल बॅलन्सचा प्रश्न आहे, त्याच्यात आपण काय करणार आहोत हे सुद्धा बघणं खूप जास्त गरजेचं आहे. खास करून kolhapur ते सिंधुदुर्गपर्यंत आपण काय करणार आहोत हे बघणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण तो वेस्टर्न घाट आहे, तो बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे, त्यासाठी आपण काय करतोय हे बघणं खूप जास्त गरजेचं आहे. तर वे अहेडमध्ये असे आपण खूप सारे मुद्दे जे आहेत ते आणू शकतो आहे. I hope तुम्हाला हे सत्र आवडलेलं असेल. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण याच्यामध्ये खूप सारे पॉईंट्स ऍड करूया. परत एकदा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टमध्ये नसाल ऍड व्हा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.